मित्रांनो अतिवेगवान पालनारा असा विमान विमान सेवन सिक्स डबल सेवन तर त्याच्याबद्दल आपण अगोदर पण माहिती घेते आणि आज पण माहिती घेणार आहोत एक वेगाचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा गुड्डू शेट पटेल यांचा विमान तर आता त्यांचे सहकारी आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत नमस्कार दादा नमस्कार काय नाव आपलं अज्ञान पटेल काय बोलायला आजच्या या शर्यतीबद्दल कारण का आज बघितलं एक अतिवेगवान अशी गाडी पळाली आणि एक टॉप स्पीड लावला बैलांनी गाडी काय गाडी होती नेमाची प्रेमाची गाडी होती हा काय गाडी बदलीची पण होती आपल्याला हरवला होता आमचा बरोबर आणि आज आपण बघतोय की मागच्या वेळीस पण आपला वादल सोबत झाला होता मुंगाजी शेट्ट म्हणजे यांच्या नावाने पलता आता पैरा झाला होता त्यांच्याशी पण आणि एकदम भारी पडला ते गाडी काय बोलाल वादल बद्दल पण आणि आपल्या बैला कारण का एक जुलून पलते गाडी वादळ एक चांगला आहे गाडी एकदम जुलून पलते नाही आणि आज बघायला गेलं तर विमानने तुमचं नाव एकदम टोकापर्यंत नेले जरी बघायला गेलं ना तरी एक नंबरच्या टॉपच्या शर्यती करायचं दम ठेवतो आपला विमान काय बोलतो विमान बद्दल विमान लय छान बोलतोय चांगला बोलतो हा विमानी एवढी आमची अपेक्षा पुरी केली ना माझी अपेक्षा होती पण नाही का विमान एवढी रेंज मध्ये गाडी मारणार कुठे आणि दादा आज बघायला गेलो ना तर तुमच्याकडे दहा बारा बैल आहेत त्याच्यामध्ये आपण बघतो की सगळी बैल पलातात पण आपण विमानलाच का जास्तीत जास्त प्रायोरिटी देतो मैदानामध्ये त्यांनाच का जास्त आणतात आज बघायला गेलो बाजूला तुमचे छोटा मथूर पण आहे पण जास्तीत जास्त स्पीड मला तरी वाटतं आपल्या विमानला आहे मग त्यालाच आणता की बाकीच्या बैलांचं पण नियम सगळी बैल मी बाहेर हा जसा पैरा असला तसा गाडी करतो आज मथुरला पण आणला होता मातूरला पण पैरा असला मातूरला पण आणतो चिकेला पैरा असलो चिकेला पण आणतो विमानला पैरा असलो विमान आणतो असं आहे माझा मग तुम्हाला पैराज बद्दल तर बिलकुल प्रॉब्लेम नसेल येत कारण का आज आपण बघायला गेलो तर विमान आपला टॉपला पाला ते काय बोलताय त्याच्या पलाबद्दल कारण का बघायला गेलं ना तर एवढी जास्त स्पीड लावतोय म्हणजे त्याच्या मागची मेहनत पण जास्तच असेल ना बैल काय तीन वर्षाला बैल बसून होता माझ्या घरामध्ये लक्ष नव्हता काही बैल आम्हाला कोण देत नव्हता हो आज बैल एवढा भले <laughs> बोलतो <laughs> <आगा। आदा नाय laughs> <laughs> ना भल्या भल्यांची फोन येतात जे जे तुम्हाला बैल देत नव्हते अगोदर तुम्ही कॉल केलेला आता त्यांचा फोन येतात का तुम्हाला त्याच्यानंतर कसं काय रिएक्शन असतं बघा एखाद्याने बैल नाही दिला म्हणजे एखादा वाईट असलं तर आपण पण वाईट मी शंभर टक्के ज्याने मला बैल नाही दिला त्याला मी बैल देणार हा शंभर टक्के माझा शब्द आहे बरोबर आज बघायला माझ्याशी ज्यानी गाडी खेळली पण ना मी काय राखल दुसऱ्या आज आपल्या बघायला गेलं तर खूप चांगले दिवस आले UH, बैलगाडा क्षेत्रामध्ये आता मधल्या काळामध्ये बंदी होती त्याच्यानंतर आता कुठेतरी चांगले दिवस यायला लागलेत मग आपण कशा प्रकारे शर्ती केलं पाहिजे कारण का आम्ही बघतो ना नेहमी की तुम्ही जिंकल्यानंतर पण ना जास्त जल्लोष नाही करत ना काहीच नाही करत ना जल्लोषचं कामच नाही हा सगळा प्रेमाचं काम आहे जल्लोषचं कामच नाही ना ते आमच्याकडे विषयच नाही आम्ही भांडणं करत नाही आम्ही एकदम साधी माणसं आहे बरोबर कारण आज बघायला गेलं तर सगळ्यांच्या सोबत तुमची शर्ती पण झाल्या पैर पण झाले आमची लय जणांची शर्ती झाली बाकी असा कोणाला पण विचारून बघा का आजनांचा भांड कोणाशी आहे का बरोबर आपला शब्द बी कोणाला करणार बरोबर आणि शेट बद्दल काय सांग शेट च पण बघायला गेलं तर एकदम म्हणजे शांत स्वभाव असा आहे का कोण बोलणार नाही आमचे शेट लय पैसे आहेत आम नाही बरोबर आहे म्हणजे एवढं सगळे धन संपत्ती असून देखील म्हणजे एकदम साध्या राणीमान आणि म्हणजे एकदम पोरांमध्ये का सर्व पोराच आहेत कोणीच माणूस नाही बरोबर आहे आणि आज, आज तुमच्या सोबत नाही एवढी छोटी छोटी पोरा पण असतात काय बोलतात त्यांच्याबद्दल कारण का त्यांना पण कुठेतरी नाद लागला या बैलगाडी क्षेत्राचा मग शालेचे वगैरे कसे असतात शाळेत जातात ती कधी कधी जाता कधी कधी नाही जात काय सर्व घरातली पोरा, पोरा, पोरा आहेत ना सर्व गावातली पोरा आहेत बाहेरचा पोरा कोण पण नाही आमच्या संगीती असं सर्व घरातली पोरा आहेत आमच्या मग आज बघायला गेलं ना तुमच्या जोडीला खूप सारी म्हणजे पोरं असतात सगळी सगळी नातेवाईक आम्ही ओके सर्व नातेवाईक सर्व एकत्र घरातली नातेवाईक असा बाहेरचा पोरा आमच्या सगळी असं कोण नाही जेवढी पोरा आहेत ना सर्व गावातली एकच गावातली पोरा मग एवढी सगळी बैल आहेत मग त्यांचं नियोजन वगैरे कसं करतात आणि कोण करीत असत निवेजन सर्व बैलांच मी करतो काम सगळं मिळून ओके म्हणजे बघायला गेलं ना तर तुमच्याकडे म्हणजे दहा ते बारा बैल आहेत मग एवढं बैलांचं काम म्हणजे खूप जास्त असतं कारण का एक दोन बैल असली ना तर खूप जास्त चार घरी विचार आहेत बाकी सर्व काम कसा जो आला तो करेल काम असं आहे आज आपण बघतोय की खूप जास्त स्पीड लावतोय बैल मुंबई मध्ये मग घाटावरती नियोजन वगैरे करायचा विचार केला मुंबई मुंबई मुंबईचा जो आपला नाद आहे तोच तुम्ही टिकून ठेवताय का तुम्हाला असं बोलत नाही का एवढं का पाल तो बैल घाटावर येत नाही बोलत पडला तीन पडतो चुटतो मुंबईवर म्हणजे जर आपली गाडी रुलावर असेल तर कशाला उगाच दुसरीकडे टाकायची बरोबर ना मग काय अपेक्षा असणार आहेत येणार आहे काल्यामध्ये आपल्याला आता मागचा सीझन पण गाजवला हा सीझन पण गाजवतोय आणखी काय अपेक्षा असणार आहे आपल्याला बिनजोड शर्ती एक पण बैल शरीर आलेला हरले ते आमच्या गलतीमुळे हरला असेल बैल बाकी बैलांनी या बैलांनी नाराज कधीच नाही आम्हाला केला असा आहे मग दादा लास्ट टाइम आपण बघितलं होतं कायम गुलालात गाडी होती त्याच्यानंतर एक आपल्याला हार भेटली मग तुम्हाला हार काय शिकून गेली ती हार काय शिकून नाही गेली काय झाला बैल कुठला कमी पालतो कुठला जास्ती पालतो त्यानंतर माणसाला हार होतो नाही तर कशा जर सेम नाही बरोबर आहे आज तुमच्या सोबत सगळी म्हणजे पोरं पोरा आहेत आणखी यंग पोरं पण आहेत मग हारल्याच्या नंतर त्यांची प्रतिक्रिया काय होती म्हणजे कुठं कमी पडलं कसं काय म्हणजे तुम्ही नियोजन केले ते हारल्याच्या नंतर हरल्याच्या नंतर काय होता गप्प असा लागत असं काय नाही पोरा काही इचरत नाही का काय झालं काय नाही झालं असं काय नाही कुठं चुकी झाली आपण कुठं कमी पडलो आम्ही विचार करतो घरी आहे आणि ते मग जी तुटले जागा आपली आहे ते आपण दुरुस्त करू बरोबर दादा एकदम बरोबर बोलले कारण की आपण जेव्हा जेव्हा हारतो ना तेव्हा म्हणजे आपण बघतो की बघा तो मुका जनावर आहे त्याला किती पण म्हणजे आता बरीच जण मी बघितली की हरल्याच्या नंतर जास्तच उदास होतात बैलाला म्हणजे लक्ष नाही दे। देत म्हणजे हे कुठेतरी चुकीचं आहे काय वाटतं तुम्हाला आमचं असं आहे आम्ही हरली विथ पार्टी करतो आणि जिंकली पार्टी करतो आमचं असं आहे हॉटेलला आलो का आमचं संध्याकाळी जाऊन जेवण हॉटेल मध्ये हारो आनंद आहेच म्हणजे आनंदासाठी आहे कधीच नाराज नाही केला जी एक शरद जी पडली तुम्ही सांगितलं ती पण ती आमच्या चुकी मुलं पडली बैलाची चुकी मुलं नाही पडली आज आम्ही कुठेतरी कमी पडलो त्याला म्हणून ती शरद पडली नाही तर ती शरद पण नसती पडली नाही एवढे सगळे गुलाल घेत एक हार पण आपल्याला कुठेतरी पाहिजेत म्हणजे सर्व हार जीतच खेळ आहे सर्व जिंकायलाच येतात कोण हारायला नाहीये बरोबर आहे आज आपण जिंकलो का उद्या ते जिंकणार बोलायचिक मग त्याच्यात जल्लोष जास्त करून दुसऱ्याला आम्ही जास्त हे नाही करत फक्त थोडा जे आम्ही करतो गुलाल ना शेट पण एकदम प्रेमाने शर्ती खेळत शेटला कोण बोलणार नाही का शेट आहे आमच्या सारखाच राहतो आमच्या सारखा बरोबर आहे एवढा मोठा माणूस असून तो आमच्या सारखाच फिरतो कोण बोलणार नाही का त्याला शेट आहे मग काय वय असेल आपल्या बैलाच म्हणजे जाम काल पडलेला आहे मग आता बघा तुम्ही एक नंबर मध्ये खेळता मग मां अजून म्हणजे इच्छा होत नाही का गाड्या अपेक्षा पण काय आम्ही इथपर्यंत येऊ आणि त्याच्या हिमतीवर त्याच्या ताकदीवर त्यांनी इथपर्यंत आम्हाला आणलाय आणि अजून त्यात एवढी ताकद आहे ना त्याने आम्ही जे विचार पण नाही केला तो करून दाखवल बरोबर आहे मग काय अपेक्षा असतील आणखी म्हणजे मोठ्या कधी शर्ती खेळाल का तुम्ही ना आपन, आपन आपन खेल ना जसं दिवस येतील जवळ म्हणजे आता बघा आपण आपण खेळतोय ना म्हणजे कोणाशी पण झाल्या मोठा गाडा मालक असो किंवा छोटा मालक असो आपण प्रेमापोटी खेळतोय मग आपल्या बैलाला तर स्पीड आहे मग कधी कधी असं वाटतं की चल समोरचा बैल पण मोठा पडला तोय आपला बैल पण मोठा पडला तर मग असं कधी कधी वाटत नाही का की याची गाडी धरावी किंवा असं काय गाडीबद्दल असं काय विचार नाही करत पकडायची म्हणजे आनंदासाठी खेळता फक्त मैत्रीपूर्ण शरद केलायची ज्याला जमला तो आपल्याशी गेलतो किंवा आम्ही नाव दिलेला असतो विंजोडला कोण आमच्यावर फिरवतो खेळ काय आज उद्या कोणची पण होते असते मग याच्यानंतर कोणत्या बैलाकडनं अपेक्षा असते एकच मैदान बैल त्याच्यानंतर बैल एक महिना स्टॉप घेणार माझा ओके म्हणजे असं का महिना बघा उपवास महिना आम्ही उपवास महिन्यात बैल नाही काढत ओके म्हणजे एवढंच बैलाला पण आराम असतो महिनाभर आराम मग तुम्ही महिनाभर आराम द्याल त्याच्यानंतर त्याचा वजन पण वाढायची चान्सेस चान्सेस त्याच्यानंतर तुम्ही वॉर्मअप त्याची एक्सरसाइज आहे तिथे डाईट आहे तिथं आम्ही सर्व करतो ओके म्हणजे जरी माहित नाही सर्व चालू राहते मग पोहणीचं वगैरे नियोजन कसं काय असतं किती दिवसाने पाहुणे वगैरे टाकतो तुम्ही आता जर आरामावर असलं तर आम्ही दहा दिवसात एक पाहुणे देतो म्हणजे आता महिन्यात जर आराम केला बैलांनी तुम्ही दोन तीन दिवस वेळेला जर आम्हाला जर टाइम भेटला असा जर थंडा टाईम असला कारण उपवास असतो आमच्यात पाणी वगैरे काय नाही पित तर माणसाची हलत खराब होऊन जाते असं आहे त्याच्यामुळे आम्ही निघत नाही बाहेर म्हणून आम्ही जवळच्या जवळ आमच्या तला आम्ही तिथे पवनी देतो किंवा असं झालं तर आम्ही चालायला का मग दादा अशा वेळेस समजा फेरा टाकायचा असेल किंवा कोण मग कोणता बैल तुम्ही जोड जो त्या जोडीला कारण हा बैल आहे ना हा एकदम टॉपचा बैल आहे म्हणजे टॉपला पडला त्याचे जोडीने पडणार आणखी बैल कोणता आहे तुमच्या चिक्या घेतो ओके पण बैलाला एक्सरसाइज असेल काय झुकायचं असेल आमच्या घरात चिक्या आहे तुम्ही चिक्या मग याच्या नंतर तुम्हाला कोणत्या बैलाकडनं अपेक्षा असणार आहे आमचा मथुर आहे हा आहे चिक्या आहे आम्हाला जसा भेटला ना तसा नियोजन मध्ये आम्ही बैल काढतो तिन्ही पण चारी पण बैल आम्ही चांगली पलतात आता थोड्यासा येणाऱ्या कालामध्ये मला तरी वाटतं ना बैल आवरा पडला त्याला जोड पण व्हायना हो थोडसा मुश्किल होत जाईल कारण आता बघतोय थोडं थोडं म्हणजे जसं स्पीड वाढतं तशी चर्चा पण होत चालली तुमच्या बैलाची घेतले एक छोटा विमान हा पण उपचार माहीत तो ओके कशी काय खरेदी केली तुम्ही खरेदी गेली लपून आहे सर्व म्हणजे अजून अज्ञानचाच असतो तर त्याच्यामध्ये आम्हाला काय नसतं माहित फक्त एवढंच आहे की शेट आम्हाला सांगतो का बाबा अशी अशी वस्तू आपण घेतलेली आहे बाकी जे नियोजन आहे तो अज्ञान आणि शेट ठीक आहे चालेल खूप सारे शुभेच्छा देतो नक्की तुम्हाला असंच गुलाल भेटत राहील आणि असंच तुम्ही जल्लोष करत राहा असंच शांतप्रिय म्हणजे शर्यती करत राहा आणि मथुर झाला विमान झाला काय नक्की तुमचं नाव मोठं मोठं करेल Cukup sari subuh cik tunggalah. Terima kasih.